संग सोबतीची साथ, मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज आलेलो आहे जाफराबाद, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. तर आपण जाणून घेऊया रेड लड्डूबद्दल शेतकऱ्यांकडून. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
मी पांडुरंग ज्ञानदेव संगपाळ, राहणार जाफराबाद, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यादेवीनगर. Mobile number 9765112516.
Sir, तुम्ही कोणत्या कंपनीचं बी वापरलं आहे?
तर मी स्वरा समृद्धीचं रेड लड्डू या नावाने जे बी आहे ते मी गेले 3 महिन्यापूर्वी लागण केली होती.
किती क्षेत्रावर लागण केली सर तुम्ही?
क्षेत्र 1 एकर क्षेत्रामध्ये लागण केली.
आणि किती दिवसाच कांदा झालेला आहे आता?
आज रोजी हा कांदा 3 महिन्याचा झाला आहे, 90 दिवसाचा.
साईज वगैरे दाखवा.
साईज अशी साईज आहे आणि कलर वगैरे खूप छान आहे.
आणि अजून निघायला किती दिवस बाकी आहे कांद्याला?
निघायला साधारण 20-21 दिवस अजून लागतील असा अंदाज आहे. ही साईज आहे, परंतु काही छोटी साईज असेल तर मग 21 दिवस थांबायचे.
तुम्ही समाधानी आहेत का?
नाही, 100% समाधानी आहे. स्वरा समृद्धीचं हे जे बियाणं आहे हे खूप म्हणजे कलरला वगैरे खूप चांगलं आहे आणि आता पुढं काय ॲव्हरेज निघतं हे पुढच्या व्हिडिओमध्ये तर आपण सांगू.
ठीक आहे, धन्यवाद.